नमस्कार, मी पूजा नीता रमेश घोडके, मी नाशिकहून आले आहे.
नमस्कार, मी सविता भोसले.
नमस्कार. Ekpatri Kalakar Parishad Maharashtra आणि निळू फुले अकादमी यांच्या वतीने श्यामल करंडक करता आम्हाला अंजलीताई कऱ्हाडकर यांचे आज कार्यशाळेचे आयोजन केले होते.
आजपर्यंत मी बऱ्याच एकपात्री स्पर्धा केल्या, पण त्याआधी कोणतीही कार्यशाळा घेतली गेलेली माझ्या अनुभवात नव्हती.
कॉलेजमध्ये भाग घ्यायची, पण जेव्हा मी अंजलीताईंचा जेव्हा कार्यशाळा केली त्यावेळेस मला पूर्ण अनुभव आला की देहबोली कशी असावी, तुमचे हावभाव कसे असावे, तुम्ही कुठल्या शब्दावर किती जोर द्यावा, हे मला इतकं सुंदर रीतीने
एकपात्री कलाकार सादर करताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार व्हावा, विषय, विचार, अभिनय या सगळ्याच गोष्टींवर त्यांनी अतिशय मार्गदर्शन.
ती अंजलीताई कऱ्हाडकर यांनी तीन तासात अगदी एकपात्री स्पर्धा करताना किती बारीक बारीक गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, आपण एक कलाकार म्हणून एकपात्री करताना कशा चुका करतो या संदर्भात जी काही आम्हाला तीन तासात उत्कृष्ट माहिती दिली ती आम्हाला नक्कीच या स्पर्धेसाठी आणि इथून भविष्यात करणाऱ्या प्रत्येक स्पर्धेसाठी उपयुक्त असेल. खूप खूप धन्यवाद.
आणि या सगळ्याच गोष्टींचा आम्हाला ही कला सादर करताना अतिशय उपयोग होईल.
हे मला इतकं सुंदर रीतीने कळलं ना की असं वाटलं मी हा श्यामल करंडक नक्की जिंकणार आहे.